फक्त दोन महिन्यात आपल्या पेडणे लाईव्ह डिजिटल चॅनेलला मिळालं आहे तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धम्माल व्हिडिओसाठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडणे लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडणे लाईव्ह 知道么？嗯 आज आम्ही मांद्रेच्या प्रसिद्ध अशा जुनसवाडा समुद्र किनाऱ्याचे समुद्र किनाऱ्याचे आज आम्ही एकोवडी काढली आणि ह्या वेळाचेर वेळ असे दिसून आला की आमचा हो जो दर्या देग असा आमची त्या देगेचेर सगळं कचरो प्लास्टिक आणि बाकीच्या हेर गजालीन कचरो भरिल्लो असा आम्ही जर अशी जर एक नजर मारत जे कचरो सगळं सायडीच्यान असा जुनुसवाडा आणि आश्वे आम हे आमच्या मांद्रे गावातले दोन फेमस बीच ह्या दोन फेमस बीचन आमच्या मांद्रे गावां वल्ड वर्ल्डाच्या मॅपार व्हला ह्या शांत स्वच्छ अशा बीचाक लागून आमचं गाव प्रसिद्ध झालं ह्या गावां लोकांक भरभराटी काढल्या ह्या बीचां या ज्या बिचीस असतात त्या बीचीसाचे पर्यटक येऊन तातूंतल्यान इकॉनॉमी जनरेट जावन आमच्या गावातल्या काय गावातले लोक आयज भरभराटीच्या मार्गासाठी तांका रोजगाराची प्राप्ती झाला पण जो बीच ज्याच्या ज्याच्या नावाचेर आणि ज्या जो बीच येतात त्या बिचाचेर मात्र ह्या वर्सा कचऱ्याचे साम्राज्य पसरला आणि हे साम्राज्य पसरलं अशा वेळाचेर की सत्तावीस सप्टेंबर हो आमचो पर्यट इंटरनॅशनल टुरिझम डे आणि ताजे खातीर आम्ही गोंयच्यो वेगवेगळे वेळे वेग, वेग, जे असतात तो पर्यटकांनी येऊच म्हणून आम्ही त्यांची मार्केटिंग करता आम्ही जर हांगा आयज येत जाल्यार आमच्या पर्यटकाचे जा स्वागत या कचऱ्यान जाता आणि हे कचरे लागून अनेक पर्यटकांनी नाराजी व्यक्त केला आमच्या या दर्यादेगेक एक। एकोणीसशे ब्याण्णव पासून ही वेळ जी आसा ती पर्यटकांच्या दृष्टीन प्रसिद्धी गायली आमकां याद जाता की ऑक्टोबर एकोणीशे ब्याण्णवात पहिली जाहिरात एल एम एल वेस्पची जाहिरात ह्या दर्यादेगेचे काढलेली ते हो दर्यादेग इतलो नितळ आशिल्लो आम्ही सगळ्यांनी हो प्रयत्न केला की हा हो दर्यादेग नितळ आमी आम्ही डिपार्टमेंटा कडेन एज अ आम आदमी पार्टीचो मांद्रे संघाचो एक नेतो या ना्यान डिपार्टमेंटा कडेन गोवा डिपार्टमेंटा कडेन मागणी करता की तांच्यांनी आमच्या मांद्र्याच्या दर्यादेगेचे लक्ष दिवचे आणि ह्या दर्यादेगेचे लक्ष देऊन ही सगळी साफसफाई करून घेची जेणेकरून सत्तावीस सप्टेंबरा पहिली व दर्यादे क्लिअर जातली क्लीन जातले आणि हे करता असताना तिने इतले लक्षात दोरचे की हे जे कचर ला काढपाखोचे टेंडर दिल्ले असा जे त्या टेंडरा सकल काम करपी संबंधित कॉन्ट्रेक्टर करता हो प्रश्न हा टुरिझम डिपार्टमेंटाक विचारता आणि आम आदमी पार्टीच्या वतीन आम्ही गोवा टुरिझम डिपार्टमेंटात फाल्या एक निवेदन भेटतले फोटोसहित की आमच्या जो बीच असा त्या बिचाची ही परिस्थिती असा त्यांना मागता आम्ही तुमच्या माध्यमातल्या आमचे जे जर्नलिस्ट आले मुद्दाम त्या जर्नलिस्टाच्या माध्यमातल्या सरकाराकडे आणि टुरिजम डिपार्टमेंटाकडे मागता की ताणी आमची जुनसवाडा आश्वे जी दर्यादेग असा ती सदोदित क्लीन दवरची आणि सत्तावीस सप्टेंबरच्या पहिली ती साफ करची नमस्कार आम्ही सध्या आसात जुनशेर दर्यादेगेर आणि दर्यादेगेर जर आम्ही एक नदर मारली तर ह्या दर्यादेगेर वडा प्रमाणात कचरो जमा जो दिसून येतात आणि दुसऱ्या वाटेन आमचे काही पर्यटक येतात पर्यटकांक जे गैरसोय आहात त्या गैरसोयींकडे सरकारचं दुर्लक्ष जातो असा सरकार वडा प्रमाणात देश विदेशात वयता आणि पर्यटक आमच्या राज्यात येऊचे याचे खातीर प्रयत्न करीत असतात करोडो रुपये खर्च करतात पूण पर्यटक आयल्या उपरांत त्यांचे जे गैरसोयी असतात ते गैरसोयी सुटावे करपाक सरकार की यतना करना असो प्रश्न सध्या निर्माण झाला सर मांद्र्याचे थळावे नागरीक आणि आदमी पक्षाचे नेते एडवोकेट प्रसाद शहापूरकर आणि ह्या दर्यादेगेर एक भोवणी काढली आणि तांकां व्हडा प्रमाणात हंगा गार्बेज दिसता काही जे कंत्राटदारांनी उचललेली पिशव्यांनी भरून दौलेले असा काही जे हॉटेलवाले असतात ते हॉटेलवाले आपली गार्बेज हाडून दर्यादेगेर दवरतात असे चित्र दिसतात सरकारान हचेर बेगोबेग लक्ष देऊन ही गार्बेज नष्ट करची आणि बरे सोयी सुविधा पर्यटन खात्यान दिवचे अशी या माध्यमातल्या आम्ही मागणी करतात निवृत्ती शिरोडकर